हरिभाई देवकरण प्रशालेत शहर व जिल्हा क्रीडा व शारीरिक शिक्षण शिक्षक महासंघाची सभा झाली. या सभेत नूतन महिला कार्यकारिणी निवडण्यात आली. सुवर्णा कांबळे यांची जिल्हा अध्यक्षपदी तर स्वाती मॅगेरी यांची जिल्हा सचिवपदी एकमताने निवड करण्यात आली. आरती मलजी यांची सोलापूर शहर अध्यक्षपदी, अश्विनी पांढरे यांची शहर सचिवपदी तर शोभाराणी कुंभार यांची जिल्हा कार्याध्यक्षपदी एकमताने निवड करण्यात आली. याप्रसंगी शहर व जिल्हा क्रीडा शारीरिक शिक्षण महासंघाचे जिल्हाध्यक्ष दशरथ गुरव, शहराध्यक्ष विठ्ठल कुंभार, शहर उपाध्यक्ष ज्ञानेश्वर काळे, शहर सचिव प्रमोद चुंगे, कार्याध्यक्ष सचिन गाडेकर, सहसचिव राहुल हजारे, अक्षय गवळी व सर्व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी शहर जिल्ह्यातील तेवीस महिला क्रीडा शिक्षिका उपस्थित होत्या. उपस्थित महिला शिक्षिकांमधून नूतन कार्यकारिणी गठीत करण्यात आली. राज्याध्यक्ष शरदचंद्र धारूरकर यांनी शुभेच्छा दिल्या. जिल्हाध्यक्ष दशरथ गुरव व शहराध्यक्ष विठ्ठल कुंभार यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी सुवर्णा कांबळे, आरती मलजी, स्वाती मॅगेरी, अश्विनी पांढरे, मीरा गायकवाड, रफिया लंगोटे, प्राची बऱ्हाणपुरे, शीतल खैडे, नम्रता मालवी, शुभांगी हिरेमठ, अलमास नदाफ, सीमा मालगुंडे, मोनिका कसबे, ज्योती शिवशरण, सपना मॅगेरी, मंदाकिनी मनोरे, शोभा कुंभार, वैशाली धडस, अस्मिता घोलप, रजनी वाघमारे, वृषाली पवार, दीपाली सातपुते, प्रगती कदम आदी महिला शिक्षिका उपस्थित होत्या.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.